श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तर आज आम्ही निघालो आहोत रांजणगाव दर्शनाला, श्री क्षेत्र रांजणगाव. आणि तिकडे जाताना पेट्रोल सी एन जी आहे, सॉरी सी एन जी भरायचं होतं आणि तिथे गेलो. ह्या दोघांची इथे मस्ती चाललेली. सी एन जी भरूस तर आम्ही खाली उतरलो आणि हा एवढा खुश झाला खाली उतरल्यावर. गाडीत तर त्याला काही दम निघत नाही आणि त्याचं मला टेन्शन आलं पुढे जाऊन हा कसा हँडल होईल मला, कारण की हे दोन दोन कार्टी आहेत खूप खतरनाक. आणि इथेच एवढी मस्ती चाललेली ह्यांची आणि गाडीत एवढ्या मोठ्या प्रवासात हे मला खूप त्रास देणार आहेत. आणि महाशिवरात्री आहे, त्याच्यामध्ये उपवास आहे आणि उपवासात ह्या दोघांना हँडल करायचं खूप कठीण आहे माझ्यासाठी. आमचा तिथे चाललेला टाईमपास, ह्यांचं सी एन जी भरोस तर हे दोघंही एका जागेवर बसत नाही, सारखं पळवत होते. मला इथंच थकवलं थोडंफार आणि मला खूप हे उपवास वगैरे असं धरायची सवय नाही आहे. सो क्वचितच मी महाशिवरात्री आमच्या घरात सर्वजणच पकडतात, सो आम्ही मी पण घेत पकडला होता. आणि हा असा बसला होता खाली, ह्याचा काय चाललेला, खूप वेळ असा बसला होता तो. आणि ती बा बारकी आमची बाबू झोपली होती, ती झोपलेली आणि ह्याचं इथं खाली बसून काहीतरी चाळे चाललेले. शा तिथे साऊंड होता आणि ते ऐकत ऐकत तो पण तिथेच तिथेच गुंगला आणि झोपला. आणि त्याला मी असं वरती घेतलं, घेतल्यानंतर थोडासा जागा झाला आणि परत झोपला. बरं वाटलं आता हे दोघेही झोपलेत. आणि प्रवास जरा मला उपवास असल्यामुळे थोडीशी चक्कर पण येत होती. नंतर हे दोघेही उठले. उठल्यावर ह्यांची परत मस्ती आणि ह्याला दरवाजासारखा उघडायला तिथे जात असतो, त्याला खूप लक्ष ठेवावं लागतं. अजिबात त्याला दम निघत नाही गाडीमध्ये, असा उलता पालता होतो पर हे दो आणि तो थोडासा अजून गुंगीतच होता. फायनली आम्ही पोचलो श्री क्षेत्र रांजणगाव बे आणि पो पोचलो आम्ही खूप लवकर पोचलो, घरून लेट निघालो होतो. आणि हार वगैरे घेतला तिथे, शूज वगैरे काढले आणि आलो. भोली भली मोठी रांग पाहून मा मी तर थक्कच झाले, कारण की हा ह्याच्यात अजिबात पेशन्स नाही आहे. पण त्याच्या पप्पांनी त्याला कडेवर घेतलेला आणि ह्याची मज्जा होती बाबा. आमचे पाय दुखायला लागले, खूप मोठी रांग होती, पाऊण तास तर आमचा गेलाच असेल तिथे. नंतर ते पण कंटाळले आणि तो शांत बसत नव्हता, त्यालाही खाली सोडला नाही. हिचंही इकडे चढ तिकडे चढ इकडे चा चाललेले चाळे, तिच्या पाहून हा पण तिच्या मागे मागे जात होता. एवढी खटपटी दोघं. त्या ते जे आहे ते सगळ्या त्याच्या आतमध्ये जायचं होतं त्यांना तिकडे पलीकडं. आणि हिला काहीच भीती नाही, त्यात आपण अडकेल मुंडकं अडकेल काही नाही हिचं. दोघांनाही घुसायचं होतं आतमध्ये. एवढे आगाऊ झालेले येथे दोघं पण. बाहेर पण गेल्यावर अजिबात शांत बसत नाहीत.
ह्याला काहीतरी नादवण्यासाठी आम्ही फुलं तोडून देत होते मी, हार होता त्याच्यामध्ये. आणि ह्या पार्टीने काहीतरी नाकाला तिथे लागून घेतलं, थोडंसं रक्त येत होतं. खूप खटपटी आहे, तिलाच माहिती नाही की इथे नाकाला काय लागलं, पण चांगलंच लागलं होतं ह्याला. आणि आम्ही ऑलमोस्ट देवाच्या गाभाऱ्यापर्यंत पोचलेलो आणि ह्याला खाली सोडलेलं. हा ह्याचं धूळ ह्याच्या आवडीची तो चाटत होता. त्याच्या पप्पाने त्याला उचलून घेतलं. आमचं दर्शन वगैरे झालं तिथे. ह्याचं पण मंदिर होतं शंकराचं, तिथे थोडीशी लाईन होती, तिथे दर्शन घेतलं, बाहेर आलो. ह्या दोघांची मस्ती चालू झाली आणि ह्या दोघांना खूप भारी वाटलं तिथं खूप मोठं पटांगण फिरायला. आणि गाडीतून बाहेर आल्यावर तर काय खुशच झाले होते साहेब. त्याला अजिबात कोंडून आवडत नाही कुठेच. तिथे छोटंसं गार्डन होतं लहान मुलांसाठी. आमचं चाललेलं इकडे व्हिडिओ काढ, तिकडे फोटो काढ. आणि इथं लोटसचं हे होतं, जा खूप छान लोटस होते तिथे. आणि मी तिला ओळख पटवून देत होते बाबूला की हे कुठलं फ्लावर आहे, ह्याचं काय एका कोपऱ्यात कुठेही जाऊन बसत होता, माती खात होता, काहीही सापडेल तो कचरा खात होता. आणि आमच्या बाबूला माझं चाललेलं इकडे काय काय नाही तिला सांगत होते, त्या फ्लावरला काय म्हणतात वगैरे. दुसऱ्या दिवशी ग मी तिला सगळं ते विचारलं की ती तिथे तू कुठले कुठले ॲनिमल्स पाहिले, तिने सगळे लक्षात ठेवले होते. आणि खूप बरं वाटलं, कारण की लहान मुलांना असं काही दाखवलं, त्यांना शिकवलं तर ते लक्षात राहतं. असं पुस्तकांपेक्षा हे बाहेरचं ज्ञान दिलं तर त्यांच्या जास्त लक्षात राहील. आणि आम्ही निघालो. निघाल्यानंतर आमचा विचार चाललेला, माझा म्हणजे त्यांचा चाललेला की भीमाशंकरला जायचं का. आणि मी प्रश्नात पडले की एवढं लांब आहे ते आणि कधी पोचायचं, कधी निघायचं, खूप लेट होईल. आणि माझं माहेर खूप जवळ आहे, तिथून तीस पस्तीस किलोमीटर अंतरावरच होतं, चाळीस पन्नास किलोमीटर. तर मी त्यांना म्हणलं की आपण घरी जाऊयात. त्या अगोदर नाही म्हणले आणि त्यांच्या काय मनात आलं ते म्हणले की ठीक आहे जाऊयात आपण. आणि आम्ही तिकडे घराच्या दिशेने निघालो. मी खूप हॅप्पी झाले, कारण की खूप दिवसांनी आणि अचानक असं सरप्राईज सर्वांना मी फोन करून केलं की आम्ही येतो आहे म्हणून. उपवास होता, सो मम्मीला सांगितलं. आम्ही चार वाजता तिथून निघालेलो. फराळाचं वगैरे भिजायला घातलेलं त्यांनी आणि ती पण खूप खुश झाली की आम्ही असं अचानक येतो आहे. पण जायच्या वेळेस एवढं ट्रॅफिक की सांगायलाच नको. मी मॅप लावला होता, आम्हाला काही रस्ता माहिती नव्हता तिथून. मॅप खूप असं लांब लांब असं आल्यासारखं वाटलं आम्हाला आणि ट्रॅफिकमुळे आम्हाला खूप लेट झाला घरी पोचायला. घरी पोचल्यानंतर थोडीशी आमची, मला हा पोरगा आल्या गेल्या गेल्याच, ह्या माझ्या दोन बहिणी आहेत आणि दोघीही म्हणत होत्या की मग आमचा व्हिडिओ काढू नकोस, ही खूप लाजत होती. आणि हा कोणाकडंच जात नव्हता, माझ्या मांडीवर येऊन बसला. त्याला गुंगी आली होती, पण सगळ्यांना म्हणजे खूप दिवसांनी गेल्यानंतर रडत होता सगळ्यांचं तोंड पाहून. भाऊ आला तरी त्याला पाहून रडायचा, कोणाला जवळ येऊन देत नव्हता. शेवटी थोडंसं नादवायचा, नादवलं तर थोडा परत रडायचा, कारण की मी जवळ त्याच्या हवी होती, मला शोधायचा. आणि आमचा झाला जेवणाचा टाईम. मम्मीने हे फराळाचं ताट छान मस्तपैकी आणून दिलं आणि आम्ही तिघे एकत्र जेवलो. खूप छान वाटलं, अजिबात तिकडून निघू वाटत नव्हतं मला. माझ्या पप्पांचं मम्मीचं तोंड पडलेलं होतं की आली आणि लगेच गेली, दोन मिनटंही थांबली नाही. तिथे सहा बहिणीचं ल ज लग्न आलेलं आहे एप्रिलमध्ये. सो मम्मी म्हणली एक साडी घे आणि जा, आणि आम्ही निघालो. बाय.